सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी लोणारी समाजाच्या आर्थिक दृष्टीने महत्त्वाचा असलेला विषय म्हणजे लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी व सातत्याने पाठपुरावा करून मंजूर करून घेतला यासंदर्भात आमदार शहाजीबापू पाटील यांनी वारंवार केलेल्या पाठपुराव्याला मोठे यश प्राप्त झाले आहे या निर्णयाबद्दल आमदार शाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच इतर मागास बहुजन कल्याण मंत्री यांचे अतुल सावे विशेष आभार मानले आहेत राज्यभरात सर्वत्र लोणारी समाज विस्तारित स्वरूपात पाहायला मिळतो लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे ही या समाजाची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती लोणारी समाजाने आमदार शहाजी बापू पाटील यांच्याकडे या संदर्भात मागणी केली होती मागील महिन्यात लोणारी समाज बांधवांनी तहशील कार्यालयासमोर या मागणीसाठी आमरण उपोषण देखील केले होते याच पार्श्वभूमीवर दखल घेत त्यांना आर्थिक विकास महामंडळ